माझे कार्यकर्ते आणि सगळ्याच एकमत आहे. त्यांच्यावर होते, कोणावर होते. मग आता गुन्ह्यासाठी थोडं थांबणार आहे कोण?
निर्णय झाला आहे.
अ, जिल्हा लेवलमध्ये आज शांतता बैठक अ, झालेली आहे. अ, हे सगळं समाजाचे लोक अ, शिवाजी जयंतीचा उत्सव निमित्ताने झालेले आहे. अ, चार पाच मुद्दे जे चर्चेमध्ये आले, अ, खास करून अ, जे डी जेच्या संदर्भात सगळं लोकांना जे मिरवणूक काढणार आहे त्यांना अ, सूचना दिलेली आहे आणि अ, बाकी लोक पण आमच्या सपोर्टमध्ये आहे की डी जे कुठेही नाही व्हायला पाहिजे आणि जे अ, छोटं साऊंड सिस्टम असतील ते एक लिमिटमध्ये ठेवावी असं निर्णय झालेले आहे. सेकंड, जे शिवाजी अ, चौकमध्ये अ, काही आंदोलक बसलेले आहे, अ, ते एक निर्णय चांगलं झाले की आंदोलन अ, दोन दिवसासाठी अ, थांबणार आहे आणि नंतर अ, जे शिवजयंतीनंतर अ, परत त्यांना आम्ही परमिशन या अ, बाकी गोष्टी त्यांना दिलेले आहे. अ, तिसरं आहे की जे रस्ते असतील या अ, अतिक्रमण झालेले आहे, अ, खास करून बस स्टँड टू शिवाजी चौकपर्यंत, तेही आम्ही डिपार्टमेंट, ते नगरपालिका असतील या पी डब्ल्यू डी त्यांना संपर्क करून त्यांचं अ, जे काम आहे त्याचं कॉर्डिनेशन पण अ, झालेले आहे आणि ते काम पण आज संध्याकाळीपर्यंत अ, स- संध्याकाळी सुरू होतील आणि अ, शनिवारी रविवारी ते काम संपवतील असं अ, झालेले आहे. एकंदरीत सगळं समाजाच्या लोकांना अ, विनंती आहे, आव्हान आहे की अ, एक शांतता वातावरण आहे पूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये, अ, खास करून शहरामध्ये असतील, अ, सगळं समाज एकत्र येतात, अ, सण उत्सव चांगल्या प्रमाणे होत आहेत. असंही कोणतंही अ, एक दीड वर्षामध्ये कोणतंही असं मोठं इश्यू या इन्सिडेंट झालं नाही आहे आणि न- नेहमी एक सगळ्यांसोबतच अ, एक कम्युनिकेशन संवाद ठेवून अ, जे निर्णय घ्यायला पाहिजे तसं घेतलेले आहे. आणखी काही इश्यू असलं तर तुम्ही आम्हाला संपर्क करा. आमचं अ, प्रत्येक पोलीस स्टेशन लेवलमध्ये आमच्या अधिकाऱ्यांना ब्रीफ केलं आहे, तिथंही काही मीटिंग्स होतील आणि एक अ, शांतते वातावरणामध्ये अ, जास्त जास्त अ, एक संस्कृती आमचं पुढं यायला पाहिजे. सण उत्सवामध्ये अ, जास्त महिला आणि मुलं यायला पाहिजे असं एक अ, वातावरण आम्ही तयार करण्याचा प्रयत्न चालू आहे.
श शहरात आता जयंती महोत्सव साजरा होणार आहे. पोलीस बंदोबस्त कसा असणार आहे?
अ, पोलीस बंदोबस्त प्रत्येक पोलीस स्टेशन ठिकाणी, प्रत्येक तालुक्यामध्ये अ, कळंब असतील, उमरगा असतील आणि भूम असतील, हे सगळ्या ठिकाणी आमचा बंदोबस्त असणार आहे आणि ब- बारा वाजतापर्यंत आमचं पूर्ण क- बंदोबस्त असतील आणि अ, बाहेरचं अ, काही होमगार्ड्स आम्हाला भेटलेले आहे. R C P Q R T आमचं प्रत्येक ठिकाणी असतील आणि अ, अ, एक चांगलं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे.
सर, आता.